मोदी आणि शहांवरही अनेक गुन्ह्यांची नोंद, गोंदियात छगन भुजबळ यांची तुफान फटकेबाजी. विश्रांतीनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. संवाद मराठी लाईव्हच्या सर्व प्रेक्षकांना गुढीपाडवा आणि Marathi नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. निवडणुकीमध्ये कुणाला धमकावणे योग्य नसून मोदी आणि अमित शहांवर असलेले गुन्हे त्यांनी ध्यानात ठेवावेत. आघाडीची सत्ता आल्यास कदाचित या फाईल्स उघडतील. शिवाय जस्टिस लोहिया यांचा मृत्यू कसा झाला याचा देखील उलगडा होईल, असा टोला माजी मंत्री छगन भुजबळ यांनी लगावलाय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात राजकीय पक्षांकडून जोरदार टोलेबाजी सुरू आहे. दोन दिवसांपूर्वी गोंदिया येथे झालेल्या जाहीर सभेत नरेंद्र मोदी यांनी माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल यांचे नाव न घेता त्यांची तिहार जेलमध्ये कैद असलेल्या आरोपामुळे झोप उडाली असल्याचे वक्तव्य केलं होतं. माजी मंत्री छगन भुजबळ यांनी त्याला उत्तर देत नरेंद्र मोदी दमबाजी करीत असल्याचे सांगितले. शिवाय निवडणुकीमध्ये कुणाला धमकावणे योग्य नसून त्यांच्यावर आणि अमित शहांवर किती केसेस आहेत हे त्यांनी ध्यानात ठेवावे, असे भुजबळ यांनी म्हटले आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आल्यास कदाचित या फाईल्स उघडतील. शिवाय जस्टिस लोहिया यांचा मृत्यू कसा झाला याचा देखील उलगडा होईल, असा टोला भुजबळ यांनी नरेंद्र मोदी यांना लगावला.
असं आहे की प प्रधानमंत्र्यासारख्या व्यक्तीला निवडणुकांमध्ये असे लोकांना धमकावणं हे काही योग्य नाही. आणि त्यांनी हेही लक्षात ठेवावं की ते काय आणि अमित शहा काय, यांच्यावर किती केसेस आहेत आणि किती खुनाच्या केसेस आहेत. ह्या सगळ्या फाईल्स काय शेवटी काय कुठे जात नाही, सगळ्यांकडे सगळ्या फाईल्स असतात. त्यामुळे खरं म्हणजे मला असं वाटतं की त्यांनाच भीती वाटत असावी की जर समजा काँग्रेसची, राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आली तर कदाचित ह्या फायली परत उघडतील. जस्टिस लोया यांचा मृत्यू कसा झाला याच्याही कदाचित फाईल्स उघडतील. या भीतीपोटी मला असं वाटतं की प्रधानमंत्री ह्या जास्ती दमबाजीच्या ज्या आहेत घोषणा करतात. त्यांनी खरं तर निवडणुकीमध्ये सव्वाशे कोटी लोकांसमोर जात असताना हिंमत असेल तर त्यांनी लोकांना विचारायला पाहिजे की अच्छे दिन आहे की नाही आहे बताओ, ये त्या लोकांना विचारा. त्यांनी पंधरा लाख रुपये लोकांना मिळाले की नाही ते विचारा. त्यांनी दोन कोटी दरवर्षी लोकांना नोकऱ्या दिल्यात का त्याच्यावर बोलावं. त्यांनी जी नोटबंदी आली त्याच्यामध्ये सांगावं की आम्ही यशस्वी झालेलो आहोत आणि नोटबंदीमुळे जे आहे गरीब श्रीमंत सगळा उद्योगधंदा फार चांगला चालावा, त्याच्यावर त्यांनी चर्चा करावी.
राजेश कुमार तायवाडे, Sanwad Marathi live, Gondia.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.